आम्ही काय ह्याला अटक कर, ह्याला भीती दाखव, ह्याचं घर फोड असे उद्योग नाही केले हो आम्ही. आम्ही याच्यासाठी राजकारणात आलोच नाही. लोकांना घरं फोडणं, पक्ष फोडणं या गोष्टी आवडत नाहीत. सुप्रिया सुले की ताकद, सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी है.
नमस्कार. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी भाजपसह राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती गंभीर आरोप केले असून मोठा गौप्यस्फोट केला आहे. यावेळी खासदार सुप्रिया सुळे काय बोलल्यात पाहूया.
हे महागाई, बेरोजगारी आणि अस्वस्थता, लोकांना घरं फोडणं, पक्ष फोडणं या गोष्टी आवडत नाहीत. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, अभिमानाने सांगते, सुप्रिया सुले की ताकद, सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी है. त्याच्यामुळे लोकांना इमानदार लोकं आवडतात हो आणि खरेही लोकं आवडतात. आमचं आमचं म्हणणं आहे की आम्हाला ना कुणावर आईस करायचं ना income tax, C B I, E D असल्या भानगडी आम्हाला नको आहेत. आम्हाला राज्य, आमच्यासारखे लोकं राजकारणात आले कशासाठी? तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी. आम्ही काय ह्याला अटक कर, ह्याला भीती दाखव, ह्याचं घर फोड असले उद्योग नाही केले हो आम्ही. आम्ही याच्यासाठी राजकारणात आलोच नाही. आम्हाला तुमच्या आयुष्यात चांगले बदल घडवायचे, त्याच्यासाठी पॉलिसी मेकिंगसाठी आलो आहे. आणि आज राजकारण पॉलिसी मेकिंग सोडून सगळ्यावर चर्चा होते, पॉलिसीवर चर्चा होते किती? आणि म्हणून आम्ही लोकसभेत जातो. आणि आम्ही काय मागत होतो? परवा हल्ला झाला, काय झालं असतं त्या माणसाकडे? दुसरी कुठलीही गोष्ट असती, एखादी बंदूक असती, काय झालं असतं सगळ्या खासदारांचं? टा बॉम्ब असता, काय झालं असतं? सगळे विसरून गेलेत की जो एवढी नवीन वास्तू बांधली, त्या वास्तूचं पहिलं सेशन होतं आणि त्या पहिल्याच सेशनला वॉर्निंग दिलेली असताना इंटेलिजन्स फेलियर झालेला एवढा मोठा अटॅक, आणि तो फक्त आमच्या खासदारांवर नव्हता. तुम्ही सगळे विसरता, या देशाचे व्हाईस प्रेसिडेंट त्याच वास्तूमध्ये बसतात, या देशाचे प्रधानमंत्री, माननीय प्रधानमंत्रीही त्याच वास्तूमध्ये बसतात. जिथे एवढे मोठे देशाचे नेते बसतात तिथे एवढा मोठा हल्ला होतो, हे चिंताजनक नाही आहे? त्याच्यावर चर्चा व्हायला नको, महागाईवर चर्चा व्हायला नको, कांद्याच्या भावावर चर्चा नको. आम्ही काय मागत होतो अमोलदादा आणि मी, आणि आम्हाला बाहेर काढण्यात आलं. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधीही वेलमध्ये गेलेला नाही. आम्ही घोषणा देत नाही, आम्ही बॅनर दाखवलेले नाही, पण त्यांना कांद्यावर, महागाईवर, बेरोजगारीवर चर्चा करायची नव्हती, इंटेलिजन्स फेलियरवर चर्चा करायची नव्हती, म्हणून त्यांनी आम्हाला काढून टाकलं तिथून. आणि तुम्ही कुठलाही रेकॉर्ड चेक करू शकता.
तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.